पानगाव येथे 3000 मेट्रिक टन क्षमतेच्या नव्या गोदामाची उभारणी होणार: आमदार रमेश आप्पा कराड. लातूर जिल्ह्यात सोयाबीन आणि इतर शेतमालाच्या सुरक्षित साठवणुकीसाठी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळातर्फे सोयाबीन साठवणूक क्लस्टर विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेतला असून याअंतर्गत रेणापूर तालुक्यातील पानगाव येथे 3000 मेट्रिक टन क्षमतेचे नवीन वखार केंद्र, आधुनिक गोदाम उभारण्यात येणार असल्याची माहिती लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी दिली. लातूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते. गेल्या हंगामात नाफेडच्या किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सोयाबीनची मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आली. दरम्यान पारंपरिक गोदामाच्या मर्यादित क्षमतेमुळे आधुनिक साठवण सुविधांची गरज लक्षात घेऊन वखार महामंडळाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक कौस्तुभ दिवेगावकर यांनी शेतकरी हितासाठी सायलो आणि आधुनिक गोदामांच्या उभारणीसाठीचा प्रकल्प हाती घेतला आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना उत्तम दर मिळेपर्यंत माल साठवण्याची सुरक्षित व्यवस्था, गुणवत्ता संरक्षण, वखार पावती आधारित कर्ज सुविधा आणि डिजिटल साठवण प्रणालीचा लाभ मिळेल, असे सांगून आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले की, लातूर MIDCतील सायलो प्रकल्प हा मुख्यमंत्री यांच्या 100 दिवस कृती आराखड्यात प्राधान्याने समाविष्ट केला आहे. सायलो बांधकामाची निविदा अंतिम टप्प्यात असून राज्य शासनाच्या स्मार्ट योजनेअंतर्गत निधी उपलब्ध होणार आहे. पानगाव येथील वखार केंद्रासाठी बाजार समितीची जागा उपलब्ध झाली असून निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. येत्या काही महिन्यात हे प्रकल्प पूर्ण होऊन रेणापूर पानगाव भागातील शेतकऱ्यांसाठी अन्नधान्य साठवण हब म्हणून उदयास येईल, असा विश्वास व्यक्त करून सदरील प्रकल्पास मान्यता दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पणन मंत्री जयकुमार रावल, जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि वखार महामंडळाचे अध्यक्ष कौस्तुभ दिवेगावकर यांची जाहीर आभार लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी मानले आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.